नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात रोड रोमियोंकडून होतोय मुलींना नाहक त्रास. खानापूरमध्ये शाळा, कॉलेज आणि शिकवणीसाठी ये जा करणाऱ्या मुलींना काही दिवसापासून शहरातील बसस्टँड परिसर, बलवडी गोरेवाडी फाटा परिसर, शाळा व कॉलेजच्या परिसरात रोड रोमियोंकडून नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दररोज सकाळी शाळा भरण्याच्या तसेच संध्याकाळी शाळा सुटण्याच्या वेळात रस्त्याकडेला थांबणे, वाटेत गाड्या लावणे, सुसाट गाड्या पळवणे, मुलींचा पाठलाग करणे असे प्रकार वारंवार घडू लागल्याने तरुणींमध्ये असुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. अनेक मुलींनी भीतीपोटी शाळेतही जाणं बंद केलंय. मुलींना शिक्षणासाठी सोयीचे व सुरक्षित असणारे खानापूर टवाळखोरांमुळे असुरक्षित बनले आहे. अशा या रोड रोमियो आणि टवाळखोरांचा खानापूर पोलीस दूरक्षेत्र तसेच निर्भया पथकाने बंदोबस्त करावा अशी मागणी खानापूरकडून होत आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.